बऱ्याच लोकांना प्रश्न असतो की राधा राणी आणि श्रीकृष्णांचं लग्न झालं होतं की नाही, तर या तुमच्या प्रश्नाचं उत्तर द्यायला आज आपण आलो. तर नमस्कार मंडळी, जय गणेश. मी साहिल मडे तुमच्या मनापासून स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि बऱ्याच लोकांना प्रश्न असतो की राधा राणी आणि श्रीकृष्णांचं लग्न झालं होतं की नाही, तर या तुमच्या प्रश्नाचं उत्तर द्यायला आज आपण आलो आहोत भांडीरवनमध्ये. इकडे ब्रह्माजींनी स्वतः श्रीकृष्ण जेव्हा सात वर्षाचे होते तेव्हा राधा राणी आणि श्रीकृष्ण यांचं लग्न लावून दिलं होतं भांडीरवनमध्ये. तर इकडे ते आपण दर्शन करणार आहोत. चला आतमध्ये जाऊयात आता.
शादी के दर्शन भांडीरवन में होते हैं, नहीं तो जहाँ भी दर्शन करोगे बंसी बजाते हुए। यहाँ ठाकुर जी के हाथ में बंसी नहीं है, सिंदूर है मांग भर के। सिंदूर भरने के बाद में जो ब्रह्मा जी।
तर आता जे तुम्ही दर्शन केलं ते राधाकृष्णांच्या विवाहाचं दर्शन केलं भांडीरवनमध्ये. सेम इथे एक विहीर आहे. अशी मान्यता आहे की पौर्णिमेला इकडे ज्यांना मूलबाळ नाही आहे त्यांनी त्या महिलांनी इकडे येऊन स्नान केलं, त्या माताजींनी येऊन इकडे स्नान केलं की त्यांना पुत्रप्राप्ती होते. अशी या कुंडाची, अशी या विहिरीची महात्मा आहे. आणि इकडे जल पण आहे. ते समोरच इथे दाऊजींचं पण मंदिर आहे, म्हणजे बलरामजींचं, त्यांच्या मंदिरात पण आपण दर्शन करूया. चला. तर या झाडाखालीच लग्न झालं होतं श्री राधाकृष्णांचं. कदम वृक्ष आहे. तर मंडळी इकडे हे रान वगैरे पण बघायला आलोय. मंदिराच्या बॅक साईडलाच आहे आणि इकडे मोर वगैरे पण आहे. हे समोर बघा, तुम्हाला दिसत असेल मोर.
हा बघा समोर मोर आहे, आतमध्ये लपलाय तो. आणि इकडे लांडोर आहेत बघा. आत्ता वरतीच होता पण जसे आम्ही आलो तसे तो आत गेलाय. पिसारा वगैरे तुम्हाला दिसतच असेल. आणि इकडे छान वन आहे, एकदम शेती वगैरे इथे मस्त आहे, ती भारी सुंदर आहे बघा सगळं. मोरांची वगैरे इकडे नवल नाही, भरपूर मोर आहेत इकडे. चलो. तर मंडळी आपण आता गेलो भांडीरवरचं दर्शन आणि आता आपण जाणार आहोत वंशीवटला. इकडे श्रीकृष्ण जेव्हा गायी घेऊन यायचे तेव्हा या वृक्षावर बसून ते वंशीनाद करायचे, वेणूनाद करायचे. आणि आजही असा आमचा भाव आहे की आजही श्रीकृष्ण इथे रोज येतात वंशीवट भांडीरवनला. इथे गाया गोचारण करायला इकडे श्रीकृष्ण गायांना घेऊन येतात, रोज येतात, असा इकडच्यांचा आणि आपल्या वैष्णवांचा भाव आहे. तर आता आपण वंशीवटमध्ये आतमध्ये दर्शन करूया. ज्या झाडातून आज पण तुमचा भाव असेल तर बासरीचा आवाज नक्की तुम्हाला ऐकायला येईल किंवा अन्य कोणत्या वाद्याचा आवाज तुम्हाला नक्की ऐकायला येईल. चला जाऊया आपण आतमध्ये. तर हेच ते झाड आहे, या झाडावर श्रीकृष्ण बसून वेणुनाद करतात आणि आज पण याच झाडावर येऊन वंशीनाद करतात आणि गायांना बोलवतात. मंडई वृंदावन सो वन नहीं, वंशीवट सो what, Nandgaon so गाम नहीं और कृष्ण नाम सो नाम. इकडे बघा गिरिराज धरण लीला किती छान प्रकारे मांडली आहे, शेणानी बनवलेली आहे. तर वंशीवट हे पण एक खूप मोठं स्थान आहे वृंदावनच्या दर्शन यात्रांमध्ये. इकडे मागे गोशाळा पण आहे, आपण गोशाळेचं पण दर्शन करूया, आता मंदिरांमध्ये पण दर्शन करूया. चला तर आता आपण ऐकूयात बासरीचा आवाज आपल्याला येतोय का. आणि इकडे दाऊ दादा आणि लालाचं दर्शन आहे, श्रीकृष्णांचं दर्शन आहे, बलरामजी आणि श्रीकृष्ण. हे तुम्हाला मी म्हटलं गोचारणाला इथे येतात, गोचारांचं दर्शन इथं आहे बघा. आणि आता आपण आलोय वृंदावन मध्ये आणि इस्कॉनला आलोय. चला जाऊया आतमध्ये जाऊन दर्शन करूयात. श्री श्री कृष्ण बलराम मंदिर वृंदावन इस्कॉन.